एक ब्रेकिंग बातमी नाशिकच्या अंदरसूलमधून पाहत आहोत. नाशिकच्या अंदरसूलमध्ये ट्रॅक्टरचा आधुनिक बैलपोळा साजरा करण्यात आला. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड येथील शेतकऱ्यांनी दिली आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्याच्या अंदरसूल गावात यंदा पारंपरिक बैलपोळ्याला आधुनिक वळण देण्यात आलं. बैलांची संख्या कमी होत चालल्यानं गावकऱ्यांनी यावर्षी ट्रॅक्टरचे पूजन करून आधुनिक बैलपोळा साजरा केला. पारंपरिक सणही साजरा करताना काळानुसार बदल स्वीकारत अंदरसूल येथील शेतकऱ्यांनी ट्रॅक्टरसारख्या यंत्रशक्तीचा गौरव करत एक नवा उपक्रम राबवला आहे. ट्रॅक्टरला हारतुरे घालून, फुलांनी सजवून, ढोल ताशाच्या गजरात, डीजेच्या स्वरामध्ये या ट्रॅक्टरांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी हा चर्चेचा विषय झाला. या प्रसंगी शेतकऱ्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या आहेत ते पाहूया.
हा, दरवर्षीप्रमाणे आम्ही हा ट्रॅक्टर पोळा साजरी करतो. अं, बैल नसल्या कारणाने आम्ही हा ट्रॅक्टर पोळा साजरी करतो. आता सर्व शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे की आपण जे बैलांनी कामं करायचो तेच काम आज आपण ट्रॅक्टरनी करतो. मग आपण त्याचप्रमाणे या ट्रॅक्टरना सजवलं आणि आम्ही सर्व गावांमध्ये आता तुम्ही बघता जे पंचवीस तीस ट्रॅक्टर आता सध्या आहेत आणि अजून काही ट्रॅक्टर येत आहे. आपण सुरुवातीला काय केलं की पहिले बैल पोळा होऊ दिला आणि त्यानंतर हा ट्रॅक्टर पोळा आपण सुरू केला. सर्व शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद इथं मिळतो. अगस्ती ग्रुप आणि सर्व शेतकरी बांधव आम्ही दरवर्षीप्रमाणे हा ट्रॅक्टर पोळा साजरी करतो.